सकाळ सकाळी कोंबड्यांना खायला टाकायचं विसरली ना तरी चालेल, पण या चिमण्यांना खायला टाकायचं विसरून जमत नाही. हे बघा कशा फिरतायत, आशा लागलेली असते ना हो कुणाला पण. तर मी ह्या चिमण्यांसाठी स्पेशल कधी टाकत नव्हती बरं का, पण ते मी उठल्याबरोबर असं कोंबड्यांना खायला आणून टाकते ना, ते चिमण्या राहिलेले दाणे सगळे टिपून जात होत्या. तर त्यांना आता सवय लागून गेली आणि ते त्यांच्या टायमात बरोबर येतात इथं खायला. तर बघा कशी झुंडची झुंड येऊन बसली, त्यांचे थवेची थवे येतात आणि चिवचिवाट तर एवढा चालू असतो त्यांचा. आणि मी उठली, मी म्हटलं तांदूळ आणते यांना बघत बसण्यापेक्षा, तर भुरकन उडून गेल्या सगळ्या. आता बघा तांदूळ टाकल्यावर परत येतात या. कोंबड्यांची पिल्लं आणि चिमण्यांची <laughs> चिमण्या ओळखूच येत नाहीत, चिमण्याची पिल्ले आहेत का कोंबडे आहेत ते. तर हळूहळू जमा व्हायला लागले बघा सगळ्या. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आपली. आणि तर आजचं टार्गेट आहे आपलं नवरात्रीची साफसफाई. मी म्हणलं तुम्हाला दिसत नसतील ह्या चिमण्या, परत एकदा दाखवाव्यात, तुम्हाला वाटेल फसवते ही. तर बघा कशा येऊन दाणे टिपत बसलेत. भूक लागली हो, प्रत्येकाला पोट आहे. तर आजचं टार्गेट आहे आपलं नवरात्रीची साफसफाई. सोमवारी घट बसणार आहे, सोमवारच्या आधी सगळी साफसफाई करून झाली पाहिजे. काल मी ठरवलं होतं की साफसफाई करेल दुपारच्या नंतर, पण दुपारच्या नंतर धो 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 पाऊस आला आणि ती 2-3 गवताची गटुडी वाहिली. म्हणजे अण्णांनी पण गवत काढलेलं आणि मी पण गवत काढलं होतं. परत ते गिनीगोला आणायचं, असं 2-3 फेऱ्या झाल्या रानात. ते जरा पाय दुखला रात्री, टाचचं एक दुखणं किती दिवस झालं मागं लागले. आता आता हल्ली काय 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 उपाय करून कुणी कुणी सांगितलेले काय काय बरेच उपाय करते, त्याच्यामुळे जरा कमी आली होती. पण काल अचानकच परत एकदा दुखायला लागली टाच. काल जरा जास्त त्रास पडला पायाला, तर त्याच्यामुळं मी काय काल दसरा काढला नाही, तर आजपासूनच सुरुवात केली दसरा काढायची. आणि हा व्हिडिओ <laughs> मला काल एडिट करायला भेटला नाही, म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दसऱ्याची साफसफाई काढायची आज मला म्हणून, पण मी परवा काय काढली नाही आणि हा कालचा व्हिडिओ आहे माझा. तर मला काल एडिट करायला वेळच मिळाला नाही, दिवसभर मला काम होतं, त्याच्यामुळे मग आज थोडासा वेळ काढून म्हटलं अपडेट द्यावी तुम्हाला. तर बघा दसऱ्याची कामं करायची चालू आहेत आणि ही पावसाने कसा जोर धरलाय, सगळीकडनं ढग भरून आलेत. आणि माझी मिठी चालली होती भांडी घासायची. काही जणींची ज्यांची लवकर पित्र झाली त्यांची निम्म्या अर्धी दसरा काढून म्हणजे दसऱ्याची साफसफाई करून झालेली, आणि ज्यांची उशिरा पित्र अजून कुणाकुणाची तर झालीच नाहीत त्यांचं तर अजून तसंच आहे सगळं काढायचं.
माझा हा हाताने एक दिवस वाढला. मी कालच जर करायला घेतलं असतं, म्हणजे परवा दिवशीच जर मी करायला घेतलं असतं ना, तर थोडं निवांत झालं असतं. पण असो, काय हरकत नाही. भांड्याचं काय टेन्शन नसतं, भांडी काय घासून कशी पण ठेवायला येतात. पण कपड्यांचं थोडं टेन्शन असतं, कपडे सुकली पाहिजे असतात. तर आज किचनच्या घराची, म्हणजे किचन नाही आमचं त्या घरामध्ये, किचन ओटा नाही आहे फक्त, पण माझं ते स्वयंपाकघर आहे आणि त्या स्वयंपाकघराची मी साफसफाई करायला घेतलेली. आणि चालले हळूहळू भांडी घासायची. आता बघू कधी होतील काय होतील. इकडून तिकडून ढगारे भरून येतात, त्याची भीती वेगळी अजून, त्याचा अंदाज घेत घेत कामं करायला लागतात. तर चौधरी साहेब गेलेत कामाला, अण्णा कुठं गेलेत काय माहिती, काय सांगून नाहीत गेले अण्णा, कुठं गेले असतील. गुरांना वैरण वगैरे करून झालेली आणि माझी इकडे चाललेत हळूहळू भांडी घासायची, पालती घालायची. तर बघू आता, एकट्या माणसाने एकट्याच्याच हाताने आपल्या खाली करून पण आणायची बाहेर अंगणात. असं किचनमध्येच घासायची असली ना तर पटापट होऊन जातात, पण हे अंगणात आणून घासायला लागतात भांडी. पाऊस बिऊस आला तर घरात पण ओलं, व्हरांड्यात तर म्हणजे वट्यावर पण ओलं होतं, इकडून तिकडून पावसाचे वसारे येतात. मग सगळीकडे ओलं करण्यात काय पॉईंट नाही, म्हणून अंगणात घासायला घेतलं भांडी. तर आलाच बघा पाऊस, एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला. मी नंतर हे टेक घेतलेलं बरं का. तर खूपच पाऊस आला. नशीब गुरांची वैरण तरी खाऊन झाली होती. गुरांनी पोटभर खाल्लं ना की मग टेन्शन येत नाही बघा. मग असं वाटतं की हां चला, घरातल्या कामांचा काय लोड नसतो, गुरांची एकदा पोटं भरली म्हणजे बरं असतं. तर एकदा थोडा कमी झालता हा पाऊस, परत एकदा जोर धरला, म्हणून हा दुसरा टेक घेतला मी अजून. तर आता ह्याच पावसामध्ये, पडत्या पावसात आहे ना, गुरं बांधायला लागतील, यांच्याकडे बघत बसून जमणार नाही. तर मंडळी चालू आहे दसरा काढायचा, लयच पसारा पडलाय. तिकडे ती कपडे धुवायला काढलेली आहेत, वट्यावरच भांडी घासायला घेतली, पाऊसच उघडत नाही, मग कवर बसणार पाऊस उघडायची वाट बघत. आत्ता फटकले, मग गाया बाहेर काढल्या, परत परत पडत्या पावसामध्ये गाया आतमध्ये घेतल्या होत्या आणि आता गाया बाहेर काढल्यात, गायांना खायला टाकले. आणि आता म्हणलं चहा करून प्यावं एकदा, जामच कंटाळा आलता. आणि एक कारभार करून ठेवलं. ही असली लपडी माझ्याकडनंच होतात बरं का. ही किटली ना, तर ही किटली माझ्या सासूबाईची. आणि ही जे इथं कडीला आहे ना, इथं कानाजवळ इतकं काळं झालं होतं, इतकं काळं, काळा किट्ट थर चढला होता सगळा हिला. आणि मी म्हणलं आता मला लई सवय आहे बरं का ही, म्हणजे बरेच जणांना असेल नसेल काय मला माहिती नाही, पण यूट्यूबवर बघून करायची बऱ्याच जणींना सवय असते. मला तर जास्तच आहे, मी काही यूट्यूबवर बघते, कोणत्याही गोष्टीचं सोल्युशन आहे ना मी यूट्यूबवर शोधायला जाते. तर मग मी काय केलं, काळं किट्ट म्हणलं झालेलं ते काढावं. नंतर त्या किटलीचं थोडं तोंड पण काळं पडलं बरं का, दाखवते आता. ती काळं तेलकट झालेलं सगळं निघलं, काळा किट्ट थर चढलेला होता ह्याच्यावर. ही आमची तेलाची किटली होती, आतेबाई होत्या ना त्या टायमाला, आमच्या आत्या होती त्या टायमाला आम्ही ह्याच्यात तेल म्हणजे एक तेलाची पिशवी आणली की बरोबर बसती ही.
इथपर्यंत येतं तेल त्याच्यात. तर मग ही किटली असायची तेलाला. तर काळं मी बरेच वेळा घासायचा प्रयत्न केला, कितीतरी वेळा. ह्याच्यात ना एकदम मातीसारखा इतका घट्ट थर चढून बसला होता. ही कोयंडा ह्याच्यात सुद्धा, ह्या कोयंड्यामध्ये सुद्धा असं इथं पण थर चढलेला होता. म्हणजे एकदम ते दिसतच नव्हतं. जबरदस्तीने किटलीचं असं झाकण पॅक झालेलं होतं झाकण. आता बघा किती लूज आहे, तर तेवढं लूज नव्हतं, ते पॅक झालेलं होतं. म्हणजे त्या मातीने ती तेलकटच तेवढं झालं होतं. तर मी म्हणलं चला, ही कशी सफाई साफसफाई जरा निवांतपणे करतात ना दसऱ्याची, आणि सगळं रिकामं करून वगैरे घासायचं असतं. पण मला ती किटलीची घाण वाटायची म्हणून मी ती किटली ना वापरायची सोडून दिली होती. स्टीलच्या किटलीमध्ये मी तेल ओतून ठेवायची. तर ही बघा, ह्या किटलीमध्ये तेल वतून ठेवायची मी. तर मग मी काय केलं, म्हणलं आज ही किटली जरा साफ करते आरामात जरा सवडीने. तर किटली तर साफ झाली, पण दुसऱ्या लफडा कसला झालाय तुम्हाला सांगते की. मी कशी साफ केली माहिती का ती किटली? निरम्याचं पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये किटली सोडून ठेवली. तर किटली साफ झाली मस्त स्वच्छ. हे बघा, हे निरम्याचं पाणी. पण बघा, किटली साफ झाली पण टोपाचं काय झालं. एक नीट करायला गेलं, दुसऱ्याचं वाटोळं होऊन बसलं. टोप काळा पडला सगळा. हे बघा कसला झालाय. किटलीच्या कानाचं निघलं सगळं. मी ह्यात निरमा टाकला होता आणि निरमा टाकून उकळायला ठेवलेलं पाणी आणि त्यात किटली सोडून ठेवली. सगळं टोप काळा भंगार झाला.
निघणार नाही का?
काय माहिती आता निघल का नाही.
निघल का निघते.
निघल, निघलं तर बरं झालं.
काय तो गरम?
मी आता टोप ठेवला होता ना तिथं.
गरम झाली खुर्ची खाली.
तर हे असं उद्योग होतात बघा माझ्याकडनं वाढीव. तर चला, चौधरी साहेबांना सांगितलं होतं येता येता भजी घेऊन या म्हणून. अजून बराच पसारा राहिलाय. लय असतं बाई ह्या दसऱ्याचं, लय असतं. त्याच्यामुळे आज व्हिडिओ पण नाही कुठला अपलोड केला. तर चला, गरमागरम भजी खाऊन घेते आता मस्तपैकी. अण्णांनी शेळ्या नेल्या, ते आताच गेलेत घेऊन इकडं माळात.
खाली.
तर या मंडळी भजी खायला. पसारा इग्नोर करा बरं का, लय पसारा झालाय. सगळ्यांच्यातच असतो. दसरा चालू आहे, मग दसरा नवरात्रीची साफसफाई चालू आहे. तर चला, मस्तपैकी चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आता घर पुसायचे आणि भांडी लावून घ्यायची. ही छोटी छोटी भांडी आधी लावून घेते, नंतर मग डबे वगैरे राहिलेत ना घासायचे अजून, ते नंतर घासेल आता. तर चहा पिऊन थोडं फ्रेश वाटलं, छान वाटलं. आणि आता टिकली चेंज केली. तुम्ही म्हणाल चेहऱ्यात का बदल दिसायला लागला, तर 2 दिवस झालं ती ही टिकली लावत होती मी. ही मला अजिबात आवडत नाही, पण प्रतीक्षाने तिच्याकडची दिली होती आणून. माझी टिकलीची डबीच भेटत नव्हती. मग ती आज येताना शाळेतून घेऊन आली. गावात जातात ना, आमच्या वस्तीवर टिकली वगैरे भेटत नाही. तर ही डबी घेऊन आली. टिकली थोडी कलरला वेगळी आली, रेड कलर आली, जरा चॉकलेटी कलरची असली म्हणजे छान दिसते ना. पण असू दे आता, चला माझी तर भेटेलच की. तर चला आता लादी पुसून काढते. आधी झाडू मारायला लागणार आहे खालचा, जाळ्या झटकलेल्या कचरा पडलाय सगळा खाली, तर झाडू मारून घेते, नंतर लादी पुसून हळूहळू भांडे नेऊन लावते. तर मंडळी मला असं वाटते व्हिडिओ मी थांबवावा, कारण कामं उरकत नाहीत व्हिडिओच्या नादामध्ये आणि लय पसारा पडलेला आहे मला कामांचा. ह्या पातेल्याकडे बघून बघून आता भीती वाटायला लागली. चौधरी साहेब म्हणतायत निघल. कसला कारभार करून ठेवलाय मी, खरंच मी वाढीव कामं करून ठेवते. केवढं काळं झाले, मला अंदाजच नव्हता की जर्मनच्या पातेल्यामध्ये आपण टाकल्यावर निरमा काळं होईल म्हणून. काहीतरीच उद्योग वाढून बसला, आता हे कधी घासू. तर चला तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.